का तुला दोन शब्द बोलणं का नाही बोलणं तिथला ना राग येस तुले?
ते दोन शब्द पण दोनशे शब्दासारखे असतं आई, किती मनाला लागून जातं, किती मन दुखतं माझं. तुम्ही जेव्हा माझ्या जागेवर राहिले असतं ना तेव्हा तुम्हाला समजलं असतं कसं वाटतं.
बरं असं का? मी तुले सांगस सून कशी रास नि सासू कशी रास. तू बन सासू, मी बनस सून, मग समजी तुले सून कशी रासत.
ये क्या है? पदर कुठे आहे?
हा काय म्हणस?
पदर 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 कुठे आहे? काही संस्कार नावाची पद्धत आहे की नाही? सासू बसली आहे समोर का काय पदर घ्यायचा डोक्यावरती? पदर असा पदर घेता का? असा पदर घेता? घरात सासरा आहे, जेठ आहे, चार लोक येतात, ते काय म्हणतील? सगळं का मीच शिकळत बसू का आता? काही पाणी बिनी पाजायचंय की नाही? बोलून बोलून पूर्ण गळा दुखतोय माझा.
हे घ्या.
ही अशी पद्धत आहे का पाणी द्यायची? आता काय असं बाटलीने पाणी पिऊ का मी? घरात ग्लास बीस नाहीये.
बरं बरं देते मी.
जर का घरात ग्लास होता तर या बाटलीत का पाणी दिलं? त्या बाटलीतलं पाणी केव्हाचं काय गरम डस ती पिऊन जर मी आजारी पडली तर मी काही सांगत नव्हती की वीर खन वीर मधलं थंडगार पाणी मला पाज. माझा पोरा एवढा कमवतो, त्याने फ्रीज आणलेलं आहे, फ्रीजचं थंड पाणी तर काही पाजणार नाही. निदान उठायचं, थोडंसं तस्ती घ्यायची, माठाजवळ द्यायचं आणि थंडगार पाणी आणायचं सासूसाठी. पण नाही ना, ते नको. आम्हाला बसल्या बसल्या कामं निपटायला पाहिजे.
गजब बेइज्जती है।
शिलगावत आता आम्हाला काही सून बिन बनली नाही, मन म्हणी सासू बरी आहे मी.
ओ आई थांबा ना जरा, अजून तर मी चारच शब्द बोलली, तुम्ही तर दिवसभर चालू देता, एवढ्यात थकल्या.
गुपचूप बस जराशी, जास्त शानपणा नको करू.
या ओ आई बसा ना, थोडस मजा येते, कसं वाटतंय मस्त.